चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण KFC fried chicken बनवत आहोत. त्यासाठी घेतले आपण काळा सॉस, काय म्हणतात त्याला, ब्लॅक सोया सॉस आणि टमाटर सॉस. आता आपण चिकनला लावून घेणार आहोत आपण. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण अद्रक लसूण पेस्ट आणि 2 पाकिट मॅगी मसाला. हे बघा, 2 पाकिट मॅगी मसाला. 4 काळी मिरी बारीक करून घेतले. आता टाकत आहोत आपण किंचित हळद, लाल तिखट अर्धा चम्मच, धना पावडर अर्धा चम्मच, एक अर्धा चम्मच मीठ. आता आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घेत आहोत. आता ह्याला 10 मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांना मॅरिनेशनला. आता मी हे घेतलं गव्हाचं पीठ. आता टाकत आहे कॉर्नफ्लॉवर. हे बघा, आता याच्यात टाकत आहोत आपण लाल तिखट,
चालू.
हे टाकत आहोत थोडीशी हळद आणि मीठ. हे छानसं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपण ह्याच्यामध्ये डीप करून घेणार आहोत.
हे बघा, आपले फ्राय करून रेडी झालेत. हे बघा, छानसं फ्राय करून रेडी झालेलं आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. कमेंट करत जावा, कंजूसी करत जाऊ नका कमेंट करायला. गरम आहे. हे बघा. चला तर कुरकुरीत झाले चांगले. हे बघा आवाज. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.